फोन आला होता, नियोजन बरंच आहे, शाळेबद्दल बोलण्याजोगं बरंच आहे आणि गावाच्या दातृत्वाची जी गुण आहे ते सर्व गावाला माहीत आहे. शाळा असेल, मंदिर असतील, प्रत्येक ठिकाणी त्यांनी बरेच मदत करून हे अद्ययावत अशी मंदिरं उभी केली, शाळा उभी केली होती. तर अजून आता आता शाळेला खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांची आर्थिक अशा भक्कम आधारची गरज आहे. शासन स्तरावर ग्रामपंचायतीला आणि आम्हाची गरज लागली, आम्हालाही बोलवा. त्या ठिकाणी पाठपुरावा करून कोयना भूकंप निधीच्या माध्यमातून सरपंच त्या ठिकाणी आम्हाला निधी आणता येतो. त्यासाठी आम्ही तुमच्यावर शिष्टमंडळ म्हणून कुठे यायला तयार आहे. आम्ही मागच्या खुर्ची बसू, तुम्ही बोला आणि जर निधी मिळवता आला तर बघा, जेणेकरून शाळेची परिस्थिती आपल्याला सुधारता येईल.
चला, केक कापायला.
सर्वांना विनंती आहे, ज्या वही तुला झालेल्या शिक्षकांची त्या सर्व वह्या शाळेतील विद्यार्थ्यांना, अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यार्थ्यांना दिल्या जाणार आहेत. त्यामुळं मी आजी विनंती आहे, तुम्ही आता व्यासपीठाच्या समोर या, बसून घ्या, केक कापूया. कार्यक्रमाची शेवट आलेला आहे. मी बरंचसं आभाराचं काम आता ओळखलंय, मला काही बोलायचं नाही, लवकर या, म्हणजे आपण उरकून घेऊ केक कापून. चला पटकन या, आपण बसून घ्या.
महाडिक साहेब, नमस्कार.
विशेषतः आमच्या जगदावडीचे यादव साहेब, साळुंके साहेब, यादव साहेब, बरेच लोक जगदावडीचे शाळेमध्ये गम भन धडे केवळ ते सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून आभार. कारण का बुडकेवाडी ते केळेवाडी मला वाटतं 1925ला हीच पहिली शाळा असेल जी शाळा या ठिकाणी स्थापन झाली होती. चला केक कापण्यासाठी सर्वांनी उभं राहा. हो, कुणाला गाणं येते त्यांनी यायचं.
<laughs> गाणं.
तुम्ही इकडून या.
हा मॅडम, जाऊ की तुम्ही पुढं, जाऊ जाऊ.
चला, हात लावा.
हा.